देवीचं दर्शन घेऊन गावाकडे परत जाताना भाविकांची भरधाव वेगानं जाणाऱ्या कारला पाठीमागून माल ट्रकनं जोराची धडक दिल्यानं झालेल्या भीषण अपघातात दोघे जण जागीच ठार तर तिघे जण गंभीर जखमी झाले. हा अपघात आज सोमवारी पहाटे चारच्या सुमारास सोलापूर सांगली महामार्गावरील चिंचोली बायपास, तालुका सांगोला इथं घडला. अपघातातील मृत व जखमी कोल्हापूर जिल्ह्यातील आहेत. सुखदेव बामणे वयवर्ष चाळीस व नैनेश कोरे वयवर्ष एकतीस, दोघेही राहणार नांदणी, जिल्हा कोल्हापूर अशी मृतांची नावं आहेत. तर अनिल शिवानंद कोरे वयवर्ष बेचाळीस राहणार नांदणी, सुधीर चौगुले वयवर्ष पस्तीस राहणार वडगाव, सूरज विभुते वयवर्ष एकवीस राहणार कोटली हे तिघेजण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सांगोल्यातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी वडगाव येथील पाच मित्र मिळून रविवारी एम एच झिरो नऊ एफ बी एकोणचाळीस झिरो आठ या वॅगनॉर कारमधून तुळजापूर इथं देवरा नवरात्रीनिमित्त देवीच्या दर्शनासाठी गेले होते. दर्शनानंतर त्याच कारमधून पाच जण सोलापूरकडून हायवेने नांदणी, जिल्हा कोल्हापूर इथं गावाकडे परत निघाले होते. वाटेत सांगोल्याजवळील चिंचोली बायपासवर त्यांच्या भरधाव कारला पाठीमागून डाळिंब घेऊन जाणाऱ्या सोळा चाकी एम बी वीस झेड एम पंच्याण्णव अठरा या माल ट्रकची जोराची धडक बसून हा भीषण अपघात झालाय.